नमस्कार, मी आहे Nawal Shinde, Vastu consultant, aura analyst, astrologer, numerologist आणि यंत्रमंत्रतंत्र analyst, Om Shreem Aura and Astro वास्तूकडून. आज आपण प्रवेश करतो आहोत एका दिव्य प्रवासात, जिथे वेळ, ऊर्जा आणि चेतना एकत्र येतात. हा प्रवास आहे काळभैरव या तत्वाचा, जो काळाचा अधिपती, भयाचा अंत आणि जागृतीचा दीप आहे. येथे आपण समजून घेऊ काळभैरवाची आध्यात्मिक शक्ती, त्याचे मंत्र, यंत्र, तंत्र आणि ऊर्जेचे वैज्ञानिक विश्लेषण. हा फक्त एक पॉडकास्ट नाही, हा आहे एक ध्वनी प्रवास, साऊंड ऑफ ट्रान्सफॉर्मेशन. भम भैरवाय नमः. Let the sound awaken your inner energy. Feel the vibration of time itself. सुरू करूया हा ऊर्जायुक्त प्रवास. काळभैरव, काळाचा अधिपती आणि निर्भयतेचा दीप.
नमस्कार. आज आपण एका खोलवरच्या विषयाला हात घालणार आहोत. एक अशी संकल्पना जी भीती आणि निर्भयता, काळ आणि अ, कालातीतता या दोन्हीशी जोडलेली आहे. काळभैरव.
हो, अगदी. आणि यासाठी आपल्याकडे Nawal Shinde यांचे दोन महत्त्वाचे लेख आहेत. एकात त्यांनी वास्तू, ऑरा आणि एनर्जी सायन्सच्या दृष्टीनं काळभैरवाचा अर्थ सांगितला आहे.
हो, एक इंग्रजीत आहे, Kaalbhairav Lord of Time, Fearless Consciousness, आणि दुसरा मराठीत, काळभैरव, काळाचा अधिपती आणि निर्भयतेचा दीप.
बरोबर. आणि या दोन्ही लेखांच्या आधारावरच आपण आज बोलणार आहोत.
आपलं ध्येय काय आहे? तर या स्रोतांच्या मदतीने काळभैरव म्हणजे नक्की काय, त्यामागच्या कथा काय आहेत, प्रतीकं काय सांगतात, उपासना कशी केली जाते आणि मुख्य म्हणजे या ऊर्जेचं विज्ञान काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, म्हणजे एक प्रकारे या माहितीतून महत्वाचे धागे पकडून त्यावर चर्चा करायची आहे.
आणि वेळ पण अगदी योग्य आहे, कारण आता Kaalashtami जवळ आहे आणि विशेषतः बारा नोव्हेंबरला KaalBhairavJayanti आहे.
अगदी. स्रोतांमध्ये पण उल्लेख आहे की या काळात काळभैरवाची ऊर्जा जास्त प्रभावी असते असं मानलं जातं. त्यामुळे या संकल्पनेला समजून घेण्यासाठी ही चांगली संधी आहे.
तर मग सुरुवातच करूया मूळ प्रश्नापासून. हे जे लेख आहेत ते काळभैरवाला कसं मांडतात? फक्त एक देव म्हणून की आणखी काही वेगळं?
नाही, ते फक्त देव असं नाही म्हणत. अर्थात काळ म्हणजे वेळ आणि भैरव म्हणजे भयाचा नाश करणारा हे तर सांगतातच. पण त्यांचा जोर यावर आहे की काळभैरव हे केवळ एका देवतेचं नाव नाहीये.
अच्छा, मग काय आहे?
ती एक अ, जागृत चेतना आहे, एक प्रकारची ऊर्जा, Consciousness energy.
हं. ऊर्जा, इंटरेस्टिंग. म्हणजे काळाचा स्वामी, कर्माचा साक्षी, न्यायाचा रक्षक.
असं काहीसं.
हो, अगदी. हे सगळे पैलू त्यात येतात. काळतत्वावर ज्याचं नियंत्रण आहे अशी ती ऊर्जा.
आणि या ऊर्जेचा संबंध थेट शिवाशी जोडला जातो, बरोबर? स्त्रोतांमध्ये याच्या उत्पत्तीबद्दल काही कथा सांगितली आहे का?
हो, नक्कीच. ती प्रसिद्ध कथा आहे ना ब्रह्मदेवाची. जेव्हा ब्रह्मदेवाला गर्व होतो, अहंकार वाढतो की मीच सर्वश्रेष्ठ आहे, मीच निर्माता.
हां, ती कथा पाच डोकी होती म्हणतात ब्रह्मदेवाला.
हो, तर त्या अहंकाराला, त्या गर्वाला उत्तर म्हणून शिवाच्या काही ठिकाणी भ्रुकुटीमधून तर काही ठिकाणी क्रोधातून एक अत्यंत तेजस्वी, प्रखर ऊर्जेचा जन्म होतो.
आणि तीच ऊर्जा म्हणजे काळभैरव.
बरोबर, ती ऊर्जा म्हणजे काळभैरव.
मग ती ब्रह्मदेवाच्या पाचव्या मस्तकाची घटना घडते. हे लेख या घटनेकडे कसे बघतात? म्हणजे वरवर पाहता थोडी हिंसक वाटते ही घटना.
हो, पण लेख इथेच महत्वाचा मुद्दा मांडतात. ते म्हणतात की ही केवळ हिंसा नाहीये. काळभैरवाने ब्रह्मदेवाचं पाचवं डोकं उडवलं ते त्या अहंकाराचं प्रतीक होतं. सृष्टीच्या मूळ तत्वाविरुद्ध जाणारा तो गर्व होता.
म्हणजे अहंकाराचा नाश, शारीरिक हिंसा नाही, हा अर्थ महत्वाचा आहे.
अगदी, कारण तो अहंकार सृष्टीच्या संतुलनासाठी धोकादायक होता, म्हणून त्याचा नाश आवश्यक होता.
आणि म्हणूनच कदाचित काळभैरवाला कपालमालधारी असंही म्हणतात ना? ते कापलेलं मस्तक धारण करणारा.
बरोबर, पण ते मस्तक म्हणजे केवळ एक कवटी नाही, तर जिंकलेल्या अहंकाराचं प्रतीक आहे. गर्वावर मिळवलेल्या विजयाचं ते चिन्ह आहे.
हे स्पष्टीकरण खरंच खूप महत्वाचं आहे, नाहीतर गैरसमज होऊ शकतो.
नक्कीच. आणि भैरव या शब्दाचा अर्थही लेखात खूप छान दिला आहे.
काय अर्थ दिला आहे?
भ म्हणजे भय किंवा भीतीचा नाश आणि रव म्हणजे ध्वनी, नाद किंवा तेज, प्रकाश.
अच्छा, भ म्हणजे भयानाश आणि र म्हणजे प्रकाश किंवा नाद.
हो, म्हणून भैरव म्हणजे काय, तर भयातून प्रकाशाकडे नेणारा नाद किंवा चेतना.
वा, म्हणजे तो रागीट किंवा विध्वंसक नाही, तर जागृतीचा ध्वनी आहे.
अगदी. तो आपल्याला आपल्या आतल्या भीतीला, आपल्या सावल्यांना सामोरं जायला मदत करतो. तो आंतरिक अंधारावर प्रकाश टाकतो.
मग त्याच्या प्रतीकांमध्ये पण हाच अर्थ दडलेला असणार, जसं की त्रिशूळ, कपाल.
डमरू. स्त्रोत सांगतात की त्रिशूळ म्हणजे इच्छा, ज्ञान आणि कर्म या तीन गोष्टींवर नियंत्रण. आपण काय इच्छा करतो, काय जाणतो आणि काय करतो यावरचं नियंत्रण.
आणि डमरू, ते तर शिवाकडेही असतं.
हो, डमरू म्हणजे सृष्टीचा ताल, लय, वेळेचा जो प्रवाह आहे त्याचं ते प्रतीक आहे. सृष्टी आणि लय यांचा संबंध.
आणि कपाल, ज्याबद्दल आपण नुकतेच बोललो, ते मृत्यूवरचा विजय आणि अहंकाराचा त्याग दर्शवतं.
बरोबर. ते सतत आठवण करून देतं की अहंकार नश्वर आहे, पण चेतना टिकणारी आहे.
त्याचं वाहन श्वान आहे, म्हणजे कुत्रा.
याबद्दल काय म्हटले आहे?
श्वान हे निष्ठा, जागरूकता आणि संरक्षणाचं प्रतीक मानलं जातं.
हां
तो अत्यंत सावध असतो, निष्ठावान असतो.
हां बरोबर.
काळभैरवाचा जो काळा रंग आहे तो पण महत्वाचा आहे. तो अज्ञानाचा अंधार दूर करण्याचं प्रतीक आहे. आणि अंगावर लावलेली भस्म.
भस्म, ते कशासाठी?
भस्म आपल्याला आपल्या भौतिक शरीराच्या नश्वरतेची आठवण करून देतं. सगळं काही शेवटी राख होणार आहे, त्यामुळे कशाचा गर्व बाळगायचा?
म्हणजे ही सगळी प्रतीकं मिळून एका अत्यंत शक्तिशाली, जागृत आणि तरीही संतुलित ऊर्जेचं चित्र उभं करतात. भीतीदायक नाही तर धीर देणारं.
अगदी. भीतीदायक त्यांच्यासाठी जे चुकीच्या मार्गावर आहेत, इतरांसाठी तो संरक्षक आणि मार्गदर्शक आहे.
हे सगळं एका रूपात मर्यादित नाहीये असं दिसतंय. लेखांमध्ये अष्टभैरवांचा उल्लेख आहे. ही आठ रूपं काय आहेत?
हो, अष्टभैरव. त्यांची नावं आहेत असितांग, रुरु, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाल, भीषण आणि संहार.
बापरे, नावं तर बरीच तीव्र वाटतायत. क्रोध, उन्मत्त, भीषण, संहार.
हो, नावं तीव्र आहेत, पण लेख सांगतात की केवळ आठ वेगळी देवतं नाहीयेत. त्या आपल्या आतल्या वेगवेगळ्या प्रकारच्या भीतींवर विजय मिळवून देणाऱ्या ऊर्जा अवस्था, एनर्जी स्टेट्स आहेत.
म्हणजे कसं? उदाहरणार्थ?
जसं असितांग भैरव अंधाराच्या भीतीवर मात करायला मदत करतो, रुरु भैरव शंकेवर मात करायला, चंड भैरव भ्रमातून बाहेर काढतो, क्रोध भैरव अन्यायाविरुद्ध लढण्याची शक्ती देतो, उन्मत्त भैरव अहंकारावर नियंत्रण आणतो, कपाल भैरव मृत्यूच्या भीतीतून मुक्त करतो, भीषण भैरव मोठ्या संकटांना सामोरे जाण्याचं धैर्य देतो आणि संहार भैरव नकारात्मकतेचा पूर्ण नाश करतो.
अच्छा, म्हणजे ही आठ रूपं म्हणजे आपल्या आतल्या आठ वेगवेगळ्या प्रकारच्या नकारात्मकता किंवा भीतींवर मात करण्याचे आठ मार्ग किंवा आठ शक्ती आहेत.
बरोबर.
या ऊर्जा आपल्या आतच आहेत. त्यांना जागृत केलं की स्थैर्य, ज्ञान आणि निर्भयता आपोआप येते. ही आतून बाहेर येणारी शक्ती आहे.
म्हणजे ही रूपं बाहेर कुठल्या तरी मंदिरात शोधण्यापेक्षा आपल्या आतच जागृत करण्यावर भर आहे.
अगदी तसंच. आणि इथेच मग उपासनेचं महत्त्व येतं, कारण या ऊर्जा जागृत करण्यासाठी साधना करावी लागते.
तर उपासनेबद्दल बोलूया. लेखांमध्ये दोन मुख्य पद्धती दिसतात, एक भक्तिमार्ग आणि दुसरा तांत्रिक मार्ग. तर आधी भक्तिमार्गाबद्दल सांगा ना. भक्तिमार्ग हा तुलनेने सोपा आणि सर्वांसाठी सहज करता येण्यासारखा आहे. यात शनिवार हा काळभैरवाचा विशेष दिवस मानला जातो.
शनिवारी काय करायचं असतं?
OmKaalbhairavaayaNamah हा मंत्र आहे, त्याचा एकशे आठ वेळा जप करण्याची पद्धत आहे.
दिवे लावणं म्हणजे दीपदान करणं हे खूप महत्वाचं मानलं जातं.
दीपदान, प्रकाशाचं प्रतीक म्हणून?
हो. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे श्वानांना अन्न देणं. कुत्रा भैरवाचं वाहन आहे, त्यामुळे त्याला अन्न दिल्याने भैरव प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे.
अच्छा. आणि भैरवाष्टक नावाचं स्तोत्र पण आहे ना?
हो, बरोबर. आधी शंकराचार्यांनी रचलेलं भैरवाष्टक, त्याचं पठण करणं हे पण भक्तिमार्गात येतं.
आणि या सगळ्या उपासनेतून काय मिळतं अशी अपेक्षा असते?
असं मानलं जातं की यामुळे भीती कमी होते, जीवनातले अडथळे दूर होतात, काही विशेष ग्रहदोष, विशेषतः शनी, राहू, केतू यांच्याशी संबंधित त्रास कमी होतात आणि घरात एक सकारात्मक, पवित्र, तेजस्वी आणि सुरक्षित असं वातावरण तयार होतं.
हा झाला भक्ती मार्ग. आता दुसरी पद्धत आहे तांत्रिक मार्ग. ती कशी वेगळी आहे?
तांत्रिक पद्धत थोडी अधिक अम, खोल आणि तीव्र असते. यात बीजमंत्रांचं महत्त्व जास्त आहे, जसं की भम रींग कुरु कुरु भैरवाय नमः. यात भम हा भैरवाचा बीजमंत्र आहे.
आणि यात ध्यान पण महत्वाचं असतं, बरोबर?
हो, खूप महत्वाचं. विशेषतः नाभीचक्रापासून वर येणाऱ्या निळ्या प्रकाशावर ध्यान केंद्रित करायला सांगितलं जातं. ही निळी ऊर्जा भैरवाची मूळ प्राणशक्ती मानली जाते.
निळ्या प्रकाश, नाभीतून वर येणारा, याचा उद्देश काय असतो?
हां. हां. याचा उद्देश असतो ती मूळ प्राणशक्ती म्हणजे कुंडलिनी शक्तीचा एक भाग थेटपणे सक्रिय करणं. असं म्हणतात की यामुळे अंतर्ज्ञान खूप तीक्ष्ण होतं, इंट्युशन वाढतं आणि मनाला खूप खोलवरची स्थिरता मिळते.
म्हणजे ही साधना अधिक तीव्र परिणाम देणारी असू शकते?
हो, असं म्हणता येईल. पण ती अधिक शिस्त आणि काही वेळा योग्य मार्गदर्शनाची गरज भासवते. पण दोन्ही पद्धतींचा, भक्ती असो व तांत्रिक, अंतिम उद्देश एकच आहे.
तो काय ते?
स्वतःवर विजय. बरं, आता थोडं ज्योतिषशास्त्राकडे वळूया. लेखात काळभैरवाचा संबंध शनी, राहू, केतू या ग्रहांशी जोडला आहे. तो कसा?
ज्योतिषशास्त्रानुसार शनी, राहू आणि केतू हे ग्रह कर्म, मोठे बदल, काही वेळा अचानक येणारे अडथळे किंवा त्रास यांच्याशी संबंधित आहेत. त्यांना कठीण ग्रह मानलं जातं.
हो, लोक त्यांना घाबरतात थोडं.
बरोबर. तर काळभैरव जो स्वतः काळाचा स्वामी आहे, तो या कर्माच्या आणि काळाच्या ग्रहांवर नियंत्रण ठेवतो असं मानलं जातं. स्त्रोत असं सांगतात की भैरवाची उपासना करणं म्हणजे एका अर्थाने स्वतःला काळाच्या नैसर्गिक नियमांशी, प्रवाहाशी जुळवून घेणं, टाईमशी अलाईन होणं.
म्हणजे ही उपासना केली तर शनी, राहू, केतू यांच्यामुळे येणारे त्रास कमी होतात असं म्हटलंय का?
हो, अशी मान्यता आहे, कारण तुम्ही काळाच्या तत्वाशी जोडले जाता. यामुळे मानसिक गोंधळ कमी होतो, विचारांमध्ये स्पष्टता येते, ग्रहदोष शांत होतात.
फक्त हे तीनच ग्रह की इतरांवर पण परिणाम होतो?
नाही, इतरांवर पण होतो. जसं की सूर्याचा अहंकार कमी करून सकारात्मक आत्मसन्मान वाढतो, चंद्राच्या प्रभावाने येणारी भावनिक अस्थिरता कमी होऊन स्थिरता येते.
पण मुख्य भर शनी, राहू, केतूवर आहे, कारण ते थेट कर्म आणि काळाशी जोडलेले आहेत.
आणि शनिवारी जप करण्याचं महत्त्व यामुळेच जास्त आहे का?
हो, कारण शनिवार हा शनीचा दिवस आहे आणि काळभैरव शनीसह राहू केतूच्या दोषांचं शमन करतो असं मानलं जातं. स्त्रोतांच्या मते भैरव हे ग्रहांपेक्षाही वरचं तत्व आहे, ते काळ तत्व आहे. ग्रह काळाच्या अधीन आहेत, भैरव काळाचा स्वामी आहे.
काळतत्व हा विचार खूप वेगळा आहे, ग्रहांवर नियंत्रण ठेवणारा काळ. पण लेख इथेच थांबत नाहीत. ते याचा संबंध आधुनिक विज्ञानाच्या काही संकल्पनांशी पण जोडतात, ध्वनी फ्रिक्वेन्सी वगैरे. हे थोडं अनपेक्षित वाटलं.
हो, आणि हा भाग खूपच आकर्षक आहे. लेख असं मांडतात की मंत्र हे केवळ काहीतरी धार्मिक शब्द नाहीत, तर ते विशिष्ट ध्वनी कंपने आहेत.
Sound frequencies?
म्हणजे प्रत्येक मंत्राची स्वतःची अशी एक व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सी असते.
हा, अगदी.
आणि जेव्हा आपण त्या मंत्राचा जप करतो तेव्हा ती कंपने आपल्या मेंदूच्या लहरी, ब्रेन वेव्ज, आपला श्वास आणि आपल्या शरीरातली जी ऊर्जा केंद्र आहेत म्हणजे चक्र यांना प्रभावित करतात, त्यांना संतुलित करतात.
लेखात काही उदाहरणे दिली आहेत का, कोणत्या मंत्राची कोणती फ्रिक्वेन्सी वगैरे?
हो, दिली आहेत. अर्थात हे आकडे अंदाजे आहेत आणि पारंपरिक ज्ञानावर आधारित आहेत. जसं OmKaalbhairavaayaNamah या मंत्राची कंपन संख्या साधारण पाचशे अठ्ठावीस हर्ट्ज सांगितली आहे. ही फ्रिक्वेन्सी शांततेशी आणि काही आधुनिक अभ्यासात डी एन ए दुरुस्तीच्या फ्रिक्वेन्सीशी जोडली जाते, सोल्फेजिओ frequency.
Five twenty eight hertz, हा, D N A healing frequency. Interesting. आणखी काही?
हो, जसं की भम भैरवाय नमः यातलं भम बीजमंत्र महत्वाचा आहे. याची फ्रिक्वेन्सी तीनशे छत्तीस हर्ट्ज सांगितली आहे. ही भीती आणि अपराधीपणाच्या भावनांपासून मुक्त होण्यासाठी मदत करते असं म्हणतात.
थ्री नाईन्टी सिक्स हर्ट्ज, भीती आणि गिल्टसाठी.
अजून एक ओम ह्रीम भैरवाय नमः याची पण पाचशे अठ्ठावीस हर्ट्ज सांगितली आहे, जी ऊर्जा सक्रिय करण्यासाठी आहे. आणि भैरव गायत्री मंत्राची आठ पावन हर्ट्ज सांगितली आहे, जी अंतर्ध्यान, इंट्युइशन आणि जागृती वाढवण्यासाठी आहे.
एट फिफ्टी टू हर्ट्ज, तिसऱ्या डोळ्याशी संबंधित फ्रिक्वेन्सी.
हम्म.
म्हणजे हा दृष्टिकोन असं सांगतो की मंत्रांच्या आवाजामुळे आपल्या मेंदूत अल्फा आणि थीटा लहरी तयार होतात.
हो, ज्यामुळे आपल्याला शांत वाटतं, आपण अधिक ध्यानस्थ होतो. ही ध्वनी कंपने आपल्या ऊर्जा मंडलाला म्हणजे ऑराला भीतीसारख्या कमी कंपनाच्या अवस्थेतून, लो व्हायब्रेशन स्टेट, शांती आणि जागृतीसारख्या उच्च कंपनाच्या अवस्थेकडे, हाय व्हायब्रेशन स्टेटकडे न्यायला मदत करतात.
हा तर एक प्रकारचा पारंपरिक साऊंड हिलिंगचा दृष्टिकोन झाला, ध्वनीच्या माध्यमातून उपचार.
बरोबर, फक्त याला आध्यात्मिक आणि ऊर्जेच्या पातळीवरचा संदर्भ जोडलेला आहे.
आणि याचा थेट संबंध मग शरीरातल्या चक्रप्रणालीशी पण जोडलेला दिसतोय. हे कसं काम करतं? भैरव साधना या सात चक्रांना कशी संतुलित करते?
हो, हा पण एक महत्वाचा भाग आहे. लेख सांगतायत की भैरव साधना किंवा मंत्रजपामुळे सातही चक्र संतुलित होतात. त्यांनी प्रत्येक चक्रासाठी विशिष्ट भैरव मंत्र आणि त्याची फ्रिक्वेन्सी पण सांगितली आहे.
अच्छा, थोडं सांगू शकाल का? म्हणजे मूलाधार चक्रापासून?
हो, जसं की मूलाधार चक्र, रूट चक्र, हे आपल्या पायाशी संबंधित आहे, स्थैर्यासाठी महत्वाचं. यासाठी थ्री नाईन्टी सिक्स हर्ट्सचा भम भैरवाय नमः मंत्र सांगितला आहे. याने भीती कमी होते, सुरक्षित वाटतं.
ओके. आणि मग स्वाधिष्ठान, सॅक्रेल चक्र, जे भावनांशी संबंधित आहे?
स्वाधिष्ठानासाठी फोर वन सेव्हन हर्ट्सची फ्रिक्वेन्सी आणि ओम वटुकाय नमः मंत्र. वटुक भैरव हे भैरवाचं बालरूप आहे. याने भावनांची शुद्धी होते, अडकललेल्या भावना मोकळ्या होतात असं म्हणतात.
पुढे मणिपूर चक्र, सोलार प्लेक्सेस, आपल्या आत्मविश्वासाचं केंद्र.
मणिपूरसाठी पाचशे अठ्ठावीस हर्ट्झ आणि ओम ह्रीम भैरवाय नमः मंत्र. याने आत्मबल वाढतं, इच्छाशक्ती प्रबळ होते.
मग अनाहत चक्र, हार्ट चक्र, प्रेम आणि करुणेचं.
अनाहतसाठी सहाशे एकोणचाळीस हर्ट्झ आणि भम ह्रीम भैरवाय नमः मंत्र. याने नातेसंबंध सुधारतात, हृदयात प्रेम आणि संतुलन येतं.
विशुद्ध चक्र, थ्रोट चक्र, संवाद आणि अभिव्यक्तीसाठी.
विशुद्धसाठी सातशे एक्केचाळीस हर्ट्झ आणि OmKaalbhairavaayaNamah मंत्र. याने सत्य बोलण्याची, स्वतःला योग्य प्रकारे व्यक्त करण्याची शक्ती येते.
मग आज्ञाचक्र, थर्ड I चक्र, अंतर्ज्ञान आणि दूरदृष्टी.
आज्ञाचक्रासाठी आठशे बावन्न हर्ट्झ आणि भैरव गायत्री मंत्र. याने अंतर्ध्यान जागृत होतं, विचारांमध्ये स्पष्टता येते.
आणि शेवटी सहस्रार चक्र, क्राऊन चक्र, सर्वोच्च चेतनेशी जोडलेलं.
सहस्रारसाठी नऊशे त्रेसष्ट हर्ट्झ आणि ओम कालेश्वराय नमः. कालेश्वर हेही भैरवाचंच एक रूप आहे, काळाचा ईश्वर. याने आत्मसाक्षात्कार होतो, शिवाशी एकरूपता साधता येते असं म्हटलं आहे.
वाह! म्हणजे मूलाधार ते सहस्रार प्रत्येक चक्रासाठी विशिष्ट मंत्र आणि फ्रिक्वेन्सी. या जपाने किंवा साधनेने ही चक्र जणू काही प्रकाशमान होतात, ऊर्जा प्रवाह वाढतो आणि आपल्या चेतनेत अधिक तेज येतं.
अगदी. ही एक प्रकारे आपल्या आतल्या ऊर्जेची संपूर्ण शुद्धी आणि बळकटीकरणाची प्रक्रिया आहे असे हे लेख मांडतात. खूप सिस्टमॅटिक वाटतंय.
खरंच खूप सिस्टमॅटिक आहे. आता थोडं वास्तू आणि ऑराच्या संदर्भात बोलूया. काळभैरवाचं यात काय महत्त्व सांगितलंय? विशेषतः दक्षिण दिशेशी काय संबंध आहे?
परंपरेनुसार काळभैरवाला दक्षिण दिशेचा रक्षक मानलं जातं, कारण दक्षिण दिशा ही यमाची, मृत्यूची दिशा मानली जाते आणि काळभैरव काळावर, मृत्यूवर नियंत्रण ठेवणारा आहे.
म्हणून घराच्या दक्षिणेला त्याचं महत्त्व जास्त.
हो, लेख सुचवतात की घराच्या दक्षिण भिंतीवर काळभैरवाचं प्रतीक, चित्र किंवा यंत्र लावलं तर घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही, वाईट शक्तींपासून, दृष्ट लागण्यापासून घराचं संरक्षण होतं.
हे एक प्रॅक्टिकल वास्तू टिप झाली. आणि घरात दिवे लावणं किंवा धूप जाळणं याचा काय परिणाम होतो?
आपण आधी बोललो तसं दीपदान हे प्रकाशाचं प्रतीक आहेच. पण लेख सांगतात की दिव्याच्या प्रकाशाने आणि विशेषतः नीळकमळाचा धूप जाळल्याने वातावरणातली कंपने, व्हायब्रेशन्स सकारात्मक आणि संतुलित होतात. निळकमळ हे भैरवाला प्रिय मानलं जातं. वर म्हणजे ऑरावर याचा चांगला परिणाम होतो. ऑरा अधिक तेजस्वी, निळसर दिसू लागतो असं म्हणतात. घरात एक शांत, प्रसन्न आणि सुरक्षित वाटणारं वातावरण तयार होतं. जिथे भीती नसते तिथे सकारात्मकता वाढते.
आणि पुन्हा एकदा इथेही श्वानाला अन्न देण्याचं महत्त्व येतं.
हो, कारण श्वान हे भैरवाचं वाहन आहे. त्याला अन्न देणं ही एक साधी दिसणारी पण अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते. जणू काही आपण त्या संरक्षक शक्तीच्या प्रतीकालाच, त्याच्या दूतालाच संतुष्ट करत आहोत, कृतज्ञता व्यक्त करत आहोत.
म्हणजे ही एक प्रकारची एनर्जी एक्सचेंज आहे म्हणायचं का? आपण सेवा देतो, बदल्यात संरक्षण मिळतं.
हो, तसं म्हणता येईल. ही एक प्रकारची श्रद्धा आणि ऊर्जेच्या पातळीवरची देवाणघेवाण आहे.
तर या सगळ्या चर्चेतून, या लेखांच्या आधारे काळभैरवाची मुख्य शिकवण काय आहे असं आपल्याला दिसतं? काय सार आहे या सगळ्यामागे?
मला वाटतं सगळ्यात महत्वाची शिकवण आहे शिस्तीची, डिसिप्लिन. लेख सांगतात की काळभैरव आपल्याला वेळेचा आदर करायला शिकवतो, प्रत्येक क्षणाचं महत्त्व ओळखायला शिकवतो.
वेळेचा आदर?
हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सत्य आणि प्रामाणिकपणा. जेव्हा आपण सत्य बोलतो, सत्याने वागतो, स्वतःशी प्रामाणिक असतो, तेव्हा भीती आपोआप कमी होते. कारण भीती लपण्यामुळे, असत्यामुळे वाढते.
हे खरंय.
तो जगाचा नाश करणारा नाहीये, तो आपल्या आतल्या अज्ञानाचा, अहंकाराचा आणि भीतीचा नाश करणारा आहे. तो आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देतो.
म्हणजे त्याचा संदेश खूप स्पष्ट आणि थेट आहे. वेळेचं महत्त्व जाण, सत्य आचरणात आण आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. ही केवळ पूजा किंवा कर्मकांड नाही, तर एका शिस्तबद्ध आणि जागरूक जीवनाची ती मागणी आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणूनच ती केवळ भक्ती नाही, तर भक्ती आणि शिस्तीचा संगम आहे. तो केवळ आपलं रक्षण करत नाही, तर आपल्याला आतून जागे करतो, अवेकन्स you.
आणि हे वाक्य पण महत्वाचं वाटतं की जो काळाचा म्हणजेच वेळेचा आदर करतो, तो एका अर्थाने काळावर प्रभुत्व मिळवतो.
हो, कारण मग काळ तुमचा शत्रू राहत नाही, तो तुमचा मित्र बनतो. तुम्ही वेळेनुसार चालता, वेळ वाया घालवत नाही.
याचा अर्थ काळभैरवी बाहेर कुठेतरी असलेली शक्ती नाहीये.
बरोबर. ती आपल्या आतली शिस्त आहे, आतलं धैर्य आहे, आतली जागृत चेतना आहे. तिला बाहेर शोधण्यापेक्षा आत जागृत करणं महत्वाचं आहे.
लेखातलं एक वाक्य मला खूप भावलं, भय हा भ्रम आहे, चेतना हे सत्य आहे.
Fear is an illusion, consciousness is the reality.
हो, आणि मंत्रासोबत जोडलेला जो विचार आहे, भय नाही, प्रकाश आहे, अंधार नाही, चेतना आहे, हा उपासनेमागचा मानसिक दृष्टिकोन, माइंडसेट काय असावा हे स्पष्ट करतो. तुम्ही जे विचार करता तेच बनता.
म्हणजे ही साधना भीतीवर विजय मिळवण्यासाठी आहेच, पण त्याहून अधिक ती काळाला समजून घेण्यासाठी आणि स्वतःच्या आतल्या अफाट शक्तीला ओळखण्यासाठी आहे.
निश्चितच. It's about self mastery through understanding time and consciousness.
तर आजच्या या आपल्या चर्चेत आपण Nawal Shinde यांच्या दोन लेखांच्या आधारावर काळभैरव या अत्यंत गहन संकल्पनेचे अनेक पैलू तपासले. त्याचा अर्थ, त्याची उत्पत्ती कथा, त्याच्या प्रतीकांचा अर्थ, उपासनेचे भक्ती आणि तांत्रिक मार्ग, ज्योतिषशास्त्राशी असलेला त्याचा संबंध, ध्वनी फ्रिक्वेन्सी आणि चक्रप्रणालीसारख्या आधुनिक वाटणाऱ्या संकल्पनांशी त्याचा जोडलेला दुवा आणि वास्तू व ऑरा यावर होणारा परिणाम, बरंच काही आपण पाहिलं.
हो, आणि या सगळ्या माहितीमधनं एक गोष्ट मात्र सातत्यानं समोर येत राहिली, ती म्हणजे भीतीवर मात करणं आणि काळाचा सन्मान करणं, शिस्त आणि जागृती. हे लेख वाचून, ही सगळी चर्चा करून माझ्या मनात एक विचार येतोय.
काय विचार?
आहे. मी माझा वेळ कसा वापरत आहे, माझ्या कृतींचे परिणाम काय असतील याबद्दल थोडे अधिक सजग झालो, जाणीवपूर्वक विचार केला तर कदाचित आपल्या आयुष्यात येणारी भीती, आव्हानं, संकटं यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलेल का?
म्हणजे त्यांना सामोरं जाण्याची आपली पद्धत बदलेल.
हो, कदाचित ती आव्हानं तेवढी मोठी वाटणार नाहीत किंवा त्यांना सामोरं जाण्यासाठी आपल्या आतूनच अधिक शक्ती मिळेल. स्रोत अप्रत्यक्षपणे हेच सुचवतात असं मला वाटतं. यावर श्रोत्यांनी विचार करायला हरकत नाही.
नक्कीच. हा एक खूप महत्वाचा आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे. आपल्या दैनंदिन जीवनात काळभैरवाच्या तत्वाला कसं आणता येईल यावर विचार करायला हवा. खूप छान चर्चा झाली. या माहितीच्या प्रवासात आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल धन्यवाद.
OmKaalbhairavaayaNamah. भय नाही, प्रकाश आहे. अंधार नाही, जागृती आहे. भैरव म्हणजे भीषणता नव्हे, तो आहे निर्भयतेचा शुद्ध नाद. जो वेळेचा आदर करतो तो काळावर विजय मिळवतो. ह्या पॉडकास्टमधून जर तुला ऊर्जा, शांती किंवा जागृतीची अनुभूती झाली असेल तर हा प्रकाश इतरांपर्यंत नक्की पोहोचव. सबस्क्राईब करा Nawal Shinde OmShreem Aura and Astro Vastu आणि या दिव्य ऊर्जेशी जोडलेले रहा. आणि तुला स्मरण करून देतो, जागरूकता जिथे सुरू होते तिथे भीती संपते. OmKaalbhairavaayaNamah. ओम श्रीम, ओम शांती, ओम शांती.